पत्रकार कृती समितीच्या वतीने हॉटेल फानूस येथे पत्रकारांचा स्नेह मेळावा संपन्न. सोलापूर शहर जिल्ह्यातील कृती समितीतील सर्व सदस्यांचा स्नेह मेळावा हॉटेल फानूस, विजापूर रोड येथे रविवारी संपन्न झाला. यामध्ये कृती समितीचे खजिनदार रजाक मालक मुजावर यांच्या वतीने स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. कृती समितीच्या वतीने भावी आमदार रजाक मालक मुजावर यांचा अब्दुल पठाण व अप्पासाहेब लंगोटे यांच्या हस्ते फेटा, शाल व हार घालून सत्कार करण्यात आला. कृती समितीच्या स्नेह मेळाव्यात पत्रकार क्षेत्रातील ज्येष्ठ पत्रकार शहाजहान अत्तार, प्रमुख सल्लागार यशवंत पवार, मिलिंद नाना प्रक्षाळे, अशोक डोने या सर्वांनी पत्रकाराशी निगडीत सर्व समस्यावर आपले मौलिक मार्गदर्शन देऊन संघटनेबाबत खंबीरपणे उभे राहून संघटना बळकट करू असे विचार व्यक्त केले. कृती समितीचे इन्नू सत्तार, डी. डी. पांढरे, शब्बीर मन्यार, लतीफ नदाफ यांनीसुद्धा पत्रकारावर येणाऱ्या कटुप्रसंगाबाबत व अडचणीबाबत आपले मनोगत मांडले. यावेळी उपस्थितामध्ये प्रसाद जगताप, इरफान मंगलगिरी, इस्माईल शेख, मुस्ताक लालकोट, कलीम पटेल, रफिक शेख, आसिफ शेख, अक्षय बबलाद, सोहेल मुजावर, असलम नदाफ, अकबर शेख, अशफाक शेख, हाजी फयाज शेख, जावेद शेख, मुसा अत्तार इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. कृती समितीचे अध्यक्ष अब्दुल पठाण यांनी सूत्रसंचालन करून आभार प्रकटन केले.
यांच्या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाला आपण आलात, त्यासाठी प्रथमतः आम्ही आपल्या कृती समितीच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. पत्रकार बंधूंनी वेळात वेळ काढून येणे अत्यंत जिकरीचे होऊन बसलेलं आहे. त्यामुळं हा स्नेहभोजनाचा कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या पार पडला आणि जेवण अतिशय चांगलं होतं. हॉटेल मालकाचं सुद्धा आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो की त्याने जेवण अतिशय चांगल्या क्वालिटीचं दिलं. सर्वांनी आभार मानले, जेवण चांगलं म्हणून सांगितलेलं आहे. असं तुमचं आमच्यावर थोडंसं प्रेम राहू द्या आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये आमची भरपूर मिटिंग इथं होतील, त्यामुळे थोडंसं सांभाळून पण घ्या आम्हाला. का आमची चूक भूल झाली तर ते पण माफ करत जावा काय असेल तर. तर आज कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी काय तर आपल्याला लढा देताना एक गोष्ट विचारात घ्यावी लागेल की पत्रकाराचे प्रश्न आणि अडचणी या काही असतील, आपण जमतो मित्रांनो, थोड्या वेळासाठी ते कृती समिती बाजूला ठेवा. मी म्हणतो फ्रेंड्स ह्या नात्याने, दोस्तीच्या नात्याने आपलं मन मोकळं करा. आपल्याला काही अडचण असेल, कुठं काय आपल्याला त्रास दिला, कोणी काय बोलला असेल तर ते आपण इथं बोला. तिथे ज्येष्ठ पत्रकार पण आलेत, माझ्यापेक्षा पण सिनियर आहेत, त्यांच्या अनुभवाखाली मी तयार झालेला माणूस आहे. असे पत्रकार पण इथं वेळात वेळ करून आले. शाहजहानभाई अत्तार आहेत, आमचे नानासाहेब आहेत, आमचे लतीफ आहेत, त्यानंतर आमचे ते लालकोट साहेब आहेत, पांढरे साहेब आहेत, आमचे डोणे साहेब आहेत. तर यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळणं आवश्यक आहे, कारण हे सिनियर पत्रकार त्यांच्या लेवल त्यांच्याबरोबरीच आम्ही काम केलेलं आहे. पण मार्गदर्शन कुणी कुणाला लहान कुणी कुणाला मोठा समजायचं नाही. आपल्याला फक्त काम करत राहायचं आहे आणि पत्रकारावर जे पण अन्याय अत्याचार होतील किंवा त्याला टॉर्चर केलं जाईल कुठल्या विभागामध्ये, तर तिथं आपण एकीचं बळ दाखवायचं, एकत्र होऊन त्याच्या पाठीशी उभं राहून त्याला आपण शक्ती देऊन तो प्रश्न आपण मिटवायचा आहे. तर यापुढं मी परत एकदा सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो की आज आमचे मित्र आणि आपल्या समितीचे खजिनदार रजाकभाई मुजावर यांनी आता दक्षिणमधून नुकताच काँग्रेसमधून फॉर्म त्यांनी भरलेला आहे. मल्लिकार्जुन खरगेजी सोलापुरातील एकमेव कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे आमचे रजाकभाई मुजावर यांचे जावई, त्यांचे मित्र म्हणजे रिलेशन घरच्यासारखे आहेत. होऊ शकते भविष्यामध्ये, आज 90% सांगतो, उद्या होऊ शकते 100% भाईंना उमेदवारी मिळेल, निवडणूक लढतील, निवडून येतील, स्नेहसंबंध आपला टिकून राहील. आणि येणाऱ्या काळामध्ये आता आपल्याला रजाकभाईंनी शब्द दिलेला आहे, इलेक्शन लढणे हा माझा प्रमुख हे नाही म्हटले, मी तुमच्यासोबतच आहे म्हटले. इलेक्शन हारो लढो जितो तो प्रश्न वेगळा आहे म्हटले. त्यामुळं परत एकदा भाईंना आपण आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देऊ आणि येणाऱ्या काळामध्ये भाई आपले दक्षिण तालुक्याचे आमदार म्हणून येऊत अशी आज देवाचरणी इच्छा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कुणाला काय बोलायचं असेल, सुचवायचं असेल, सुचवू शकता.